हे बघ, हे असं सॉल्व्ह करायचं, समजलं?
हो मम्मा. मम्मा, मी तुला काहीतरी बोलायला विसरली.
काय ग?
आमच्या स्कूलमध्ये ना 1 ऑगस्टला एलोकेशन कॉम्पिटिशन आहे आणि टॉपिक आहे लोकमान्य टिळक.
अरे वा, मग?
पण मी नाही करणार पार्टिसिपेट.
का?
कारण की मला त्यांच्याविषयी काहीच नाही माहिती. फक्त मला एवढं माहिती आहे की ते खूप मोठे फ्रीडम फायटर होते.
अरे देवा, एवढंच ना? मी सांगते तुला त्यांच्याविषयी वेडाबाई, ऐक हा. नेतृत्व ते जहाल ते लोकमान्य होते, समृद्ध लेखणीची जळती मशाल होते. परकीय बंदिवास शापित देश होता, पण आग केसरीचा एक एक लेख होता. त्या सिंह गर्जनेने जागा समाज झाला, उदयास भारतात स्वातंत्र्य सूर्य आला, स्वातंत्र्य सूर्य आला. पण ऐक, आता हे झालं त्यांच्याविषयी काव्यात्मक, पण तुला बोलायचंय की नाही, आता त्यांच्याविषयी थोडी माहिती सांगते. लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव होते बाळ गंगाधर टिळक, पण नंतर लोकांनी त्यांना लोकमान्य ही उपाधी दिली, म्हणूनच त्यांना लोकमान्य टिळक असं म्हटलं गेलं. ते लहानपणापासूनच खूपच हुशार आणि करारी होते. मॅथ्समध्ये म्हणजे गणितात तर ते खूपच हुशार होते. त्यांच्या लहानपणीची एक गोष्ट ना खूप सुंदर आहे, माहितीये, त्यातून खूप शिकायला मिळेल आपल्याला. सांगू?
हो.
आता गोष्ट ऐकूया लहानपणीची. एकदा काय झालं, लोकमान्य टिळक नदीच्या ठिकाणी पोहायला गेले. त्यांच्या गावाजवळ एक नदी वाहत होती, तिथे ते पोहायला गेले. हा, पण तेव्हा नदीमध्ये काय आलं माहितीये? असा भोवरा पाण्यात येतो ना, तसा भोवरा नदीमध्ये आला आणि लोकमान्य टिळक त्या भोवऱ्यात अडकले. आता करायचं काय, त्यांना पेच पडला. ते भोवऱ्याच्या विरुद्ध दिशेने पोहायला लागले, पोहायला लागले, पण बाहेर निघताच येईना. तेवढ्यात बाजूने एक हुशार गृहस्थ चालले होते, जरा वयाने थोडे वयस्कर होते.
बाजूने ते चालले होते, त्यांनी बघितलं, अरे हा एक छोटासा मुलगा त्या भोवऱ्यात अडकलेला आहे. मग त्या माणसाने सांगितलं, अरे तू भोवऱ्याच्या प्रवाहाच्या उलट्या दिशेने पोहतोयस, असं करू नकोस. ज्या दिशेने भोवरा फिरतोय त्याच दिशेने तू पोहो आणि मग नंतर हलकेच तू उलटा हो, म्हणजे तू त्या भोवऱ्यातून बाहेर येशील. लोकमान्य टिळक यांनी अगदी तसंच केलं. ते भोवऱ्याच्या दिशेने स्विमिंग करायला लागले, पोहायला लागले आणि नंतर हळूच ते तिथून बाहेर निघाले. आणि या गोष्टीचा, या प्रसंगांचा त्यांच्या आयुष्यात इतका परिणाम झाला, हा त्यांनी आपला सिद्धांत बनवला, म्हणजे प्रिन्सिपल बनवलं लाईफचं. आणि नंतर वेळोवेळी हा सिद्धांत त्यांनी आपल्या आयुष्यात वापरला. म्हणजेच आपल्याला आयुष्यात अनेक अडचणी येतात, आपल्याला त्या अडचणींना तोंड देत त्याच दिशेने चालायचं असतं. अनेक आपल्याला विरोधी लोक भेटतात, है ना, आपल्याला विरोध करणारे, पण आपल्याला त्यांना सोबत घेऊन चालायचं होतं. पण एक वेळ अशी येते की आपण सगळ्यांवर मात करून आपल्याला जे हवं ते ध्येय साध्य करतो. आणि हीच गोष्ट त्यांनी आपल्या पॉलिटिकल लाईफमध्ये, आपल्या पर्सनल लाईफमध्ये सगळीकडे यूज केली. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंह गर्जना त्यांनी केली होती. आणि माहितीये, म्हणून इंग्रज देखील त्यांना खूप घाबरायचे, त्यांची खूप दहशत होती इंग्रजांमध्ये. तसेच त्यांनी जळजळीत अग्रलेखही लिहिला होता, सरकारचे डोके ठिकाणावर आहे काय, आणि म्हणूनच सरकारने त्यांना अटक केलं होतं. 6 वर्ष ते जेलमध्ये होते, पण तुरुंगातही ते शांत बसले नाहीत. त्यांनी तिथे काय केलं माहितीये? गीता रहस्य नावाचा ग्रंथ लिहिला. कुठल्या नावाचा ग्रंथ लिहिला?
गीता रहस्य.
येस. आणि तुला माहितीये, लोकांनी एकत्र यावं यासाठी त्यांनी शिवजयंती उत्सव आणि गणेशोत्सव सुरू केले. आपण गणपतींना किती मजा करतो?
हो मम्मा.
हा, मग हा गणपती उत्सव लोकमान्य टिळक यांनी सुरू केला. आणि असंच देशसेवा करता करता, ब्रिटिशांविरुद्ध लढता लढता 1 ऑगस्ट 1920 रोजी लोकमान्य टिळक आपल्या सर्वांना सोडून गेले. अशा या महान नेत्याला माझे कोटी कोटी प्रणाम.
आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्कीच पोहोचवा, कारण खूपच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पुढे अजून येणार आहेत. सो वाट बघा.